संदीप क्षीरसागर यांची भीडच्या तत्कालीन तहसीलदार यांना धमकी देण्यात आली आहे राज्यामध्ये कुठेही गेलात तरी मी बघून घेईन क्षीरसागर यांच्या संवादाची क्लिप आता व्हायरल झाली आहे व्हायरल क्लिपची जय महाराष्ट्र पुष्टी करत नाहीये संदीप क्षीरसागर यांच्या धमकीची एक ऑडिओ क्लिप आता व्हायरल झालेली आहे तहसीलदार यांना संदीप क्षीरसागर यांनी धमकी दिलेली आहे राज्यामध्ये कुठेही गेलात तरी मी बघून घेईन क्षीरसागर यांच्या संवादाची ही क्लिप आता व्हायरल झालेली आहे आणि व्हायरल क्लिपची जय महाराष्ट्र पुष्टी करत नाहीये हॅलो सर नमस्कार सर साहेब ते उमरथ खालसेच्या विषयामध्ये तुम्ही ते तेहळाचे ग्राम रोजगार सेवकला कशावरून नोटीस काढली सर तेत तक्रार आली त्याच्यात कशाची तक्रार ते सही भी काही नाही म्हणून घेतो सुनावणी घेतो तेच्यात सुनवणी घेतो आणि सीकर तो पुढची प्रोसेस लीकी सर तेच्यात डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदार संघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं नाही तेत तक्रार आली तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतला तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं असलं ना तुला सोडणार नाही ना बरं का मी तुला सांगतो तू तु हे माझ्या तमाशी मीच बघिन बरं का मी कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राचं भारत जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बर का करून देतो करून देतो